सुभा, सांग त्यांना.
ठाणेदार, मंगळवेढा आहे आणि तुम्ही आहात. आम्ही आत्ताच्या आत्ता बेदरला कूच करणार. कंचनीला वाटल्यास सोडा. जाधवराव,
सुभे साहेब अगदी भेदरलेले दिसतात. माणसाचं पापच त्याला भेकड बनवत. कान्हाबाळ, दीपोत्सव झाला. त्या प्रकाशात तुझं उपास्य तुला दिसेल, ते मिळव.
पण साहेब,
बाळ, इच्छा ईश्वराची आणि निमित्त माणसाचं. प्रवाहात वाहत येणारे ओंडके भेटतात, काही काळ एकत्र प्रवास करतात आणि पुन्हा आपल्या रस्त्यानं जातात.